पालकमंत्र्यांना माझी इथल्या खासदारांना माझी इथल्या आमदारांना विनंती जेव्हा कधी बसेल जेव्हा हिंदुत्वाचा विषय करा चोरा परंतु या रस्त्यावर न सुद्धा जा आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला सुद्धा झाले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा आणि खड्डेमय झालेल्या कुडाळ मालवंत राज्यमार्गावर शिवसेनेने चालवली बैलगाडी सुशेगात असलेल्या सत्ताधाऱ्यांना जाग आणण्यासाठी केले जनआंदोलन ज्यांनी आमदार खासदार निवडून दिले ते लोक सुरक्षित राहावेत असे वाटत असेल तर मालवण रस्ता सुस्थितीत करा वैभव नाईक मालवण या प्रमुख राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांच्या निषेधार्थ आज माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने होबळीचा माळ येथे जनआंदोलन छेडण्यात आले या आंदोलनाला कुडामालवण वासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या रस्त्यावरून बैलगाडी चालवत नेऊन आणि महायुती सरकार विरोधी देऊन जनतेला खड्ड्यात घालणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा निषेध करण्यात आला जनता सत्ताधारी सुशेगात खड्ड्यांमधून महायुती सरकार अजून किती बळी घेणार कुडाळचे आमदार मुंबईत व्यस्त कुडाळ मालवणची जनता खड्ड्यांनी त्रस्त अधिकारी तुपाशी जनता खड्ड्याशी अशा आशयाचे फलक यावेळी झळकविण्यात आले कुडाळ मालवण हा प्रमुख राज्यमार्ग असून गेल्या सहा महिन्यापासून हा रस्ता पूर्णतः खड्डेमय झाला आहे वाहन चालकांसाठी तो मृत्यूचा सापळा बनला आहे या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना कसरत करावी लागत असून रस्त्यावरून चालणे देखील नागरिकांना मुश्किल झाले आहे या रस्त्यावर वारंवार अपघात होऊन नागरिक गंभीर जखमी होत आहेत मात्र स्थानिक आमदार खासदार पालकमंत्री हे सुशेगात असून कुडा मालवण वासीय नागरिकांच्या जीवित जीवितांची त्यांना कोणतीही फिकीर नाही त्यामुळे सुशेगात असलेल्या स्थानिक आमदार खासदार पालकमंत्री आणि महायुती सरकारला जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आले यावेळी माजी आमदार वैभव नाईक म्हणाले अनेक रस्ते खराब झाले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवण मालवणचे दररोज लोक कुडाळा ये जात करत असतात हॉस्पिटलच्या माध्यमात असून देत शिक्षणाच्या माध्यमातून असून देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असून देत आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे याआधी या, या, या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता परंतु गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ दीड वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे यातनं अनेक अपघात झालेले आहेत अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते कसाल मालवण असून देत कणकोली आचरा असून देत आचरा मालवण असून देत कवटी असून देत चेंदवण असून देत किंवा माणगाव असून हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत त्याच अत्यंत दयननीय रस्त्याची अवस्था झाली आहे परंतु इथल्या लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे लग बघण्याचं लक्ष नाही दोन दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलं आहे खरं तर काही या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात आमिष दाखवत असतात पाच लाखाचा कुठला तरी रस्ता देतो परंतु हा कोट्यावधी हो रस्त्याचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत खरंतर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमचे सगळ्या कार्यकर्त्यांना होते आमचे नित्य वाळके आहेत मंदार शिरसाट आहेत राजेंद्र नाईक आहेत अमरसेन सावंत आहेत आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत शिवा भोजने आहेत बाबू टेंपुलकर आहेत आमचे बाबीजोगे आहेत या सगळ्यांकडे सतत्याने आता तालुका घरी खोबरी आहे या लोकांकडे सतत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून सोशल मीडियावरसुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मिम्स आल्या आहेत अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांनासुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधकसुद्धा काय करतायत खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधकसुद्धा आपली भूमिका बजावत आहेत परंतु गेल्या दीड वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली आहे त्यांची आपल्या मतसंघ काय अवस्था है केली हे लोकांनी पाहावं आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्या आज पोलीस आले आहेत कालच्या आचरा झाराच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्या गुन्हे नोंद केलात तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत हा रस्ता अधिकारी आता येतील त्यांनी सांगितला पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सुसूसित करू देणार तोपर्यंत हे आंदोलन आमच्या मागे घेतलं जाणार नाही आणि संपूर्ण आज महिला महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात परंतु या गेल्या दोन वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले नाही आहेत आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरत आहेत माझी इथल्या पालकमंत्र्यांना माझी इथल्या खासदारांना माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी असेल जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल आमच्यावर टीका कराच तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच उद्धवजींवर टीका कराच मत चोराच तुम्ही परंतु या रस्त्यावरनं सुद्धा जा आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्या निवडून जे लोक जर सुधी झाले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा आणि शिवसेनेच्या वतीने मात्र हे आंदोलन आज जरी आज आम्ही आज अधिकारी कुठे आहेत बोलवते ना अधिकाऱ्यांनी जे बोलतो मॅडम फर्स्ट कनिस्टबल मॅडम मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि एक्झिकुटिव्ह ऑफिस मग इथलं ह्या रस्त्यामध्ये जाताय ना खड्डे पडलेत की नाही मॅडम आता ह्या रस्त्याची सुरू तुम्ही काय केलं काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं जॉब मंजूर आहे का कुठला जॉब मंजूर आहे काय जॉब मंजूर आहे वार्षिक देखभाल दुरुस्ती मध्ये काय करणार आहेत खड्डे म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत आता आता आम्ही यायच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून डिपार्टमेंटचं नाव माझ्याकडे व्हिडिओ आहे डिपार्टमेंटचं नाव सांगितलं बरं ठीक आहे तो पाठवला तुम्ही आता तुम्ही खड्डे कसे बनवले प्रोसिजर काय सांगा खड्डे कसे बजवणार आहे जे ओले खड्डे आहेत त्यांनी खडे करणार खगड म्हणजे काय करणार खडिकरण म्हणजे दगड आणि माती टाकणार दगड आणि माती करून साहेब टिकतील काय करणार मुरुम मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम आणि माती एकच एमपीएम एमपीएम म्हणजे काय ते कधी कधी होणार एमपीएम कधी होणार आहे

तीस किलोमीटर आम्ही जे आम्ही काम बघतोय एक किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ वीस लाख रुपये तीस लाख रुपये लागतात ना एस्टिमेट बीबीएम कार्पेट बीबीएम करायला एक कोटी फक्त मेंटेनन्स धरला हो साहेब मेंटेनन्स धरला आता हे आचार याचा लागणार उद्या हे येणार म्हणजे तुमचा कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणारच नाही सदतीस लाखा तुम्ही फक्त तूप करणार आता आपण पुराणीतून एक जॉब कोटी मागितलाय पुराणी अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय अरे भ्रष्टाचार आमदारांचं करायचं काय करणाऱ्यावर ना बाजूने केबल घेतले तुम्ही याच रस्त्यावर त्याचे पैसे तुम्हाला मिळाले काय त्याने द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती रस्त्यावर ना परमिशन मिळाली काय घेतली काय तुम्ही त्यामुळे आणि रस्ता कसणार ना की नाही होणार सांगा आमची काही तुमच्या विरोधात आमचं काय आम्हाला काय हौज नाही सगळ्या लोकांना या महिला बघा किंवा या लोकांना आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ता तरी करत नाही विरोधकांनी काहीतरी का करा म्हणून बरोबर ना सोशल मीडिया तुम्ही बघा सत्ता तरी विरोधक करा कारण हे बदल हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही हे फक्त सुटपट्टी लावायला आलेले आहेत तुम्ही आता रस्ता दोन दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार त्याला वर्क ऑर्डर द्यायला दिवस लागणार टेंडर मंजूर आहे फक्त वर्कआउट लोक पैसे घेण्यासाठी थांबले काय वर्क ऑर्डर नाही नाही टेंडर प्रोसेस तुम्ही कधी झाली आहे दे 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 ते ते ना ना नहीं। नहीं। काम बिलो घेतले कोण ठेकेदार आहे एक प्रोसिजर टेंडर बद्दल ते आहेत काय एल एल टू आहेत ती एक प्रोसिजर नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे नंतर त्यांनी वर्क आवडतात अशी प्रोसिजर असते ना म्हणजे हे आता तुम्ही टेंडर भरला आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय तुम्ही खोटं तरी सांगू नका ना आमची तुमच्या पहिला काय बोललं तुमच्यावर आमचे नाही पिशाळामुळे अधिकारी आहेत ना त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळी सांगतात आम्हाला काय माहिती नाही पण घेतलंय आणि सव्वीस लाखाचं तुम्ही घेतलं आणि मुजदुम साहेब आम्हाला काही नाही हे कनिष्ठ स्तरावरचे जे जेही घेऊन आले त्यांना बंदुकीच्या नाव घेतले जे काम स्वतः करतात आणि पैसे ना ट्रेनिंग काय मलिजात खातेवर नाही नाही पण हा रस्ता आहे ना आता आम्ही आंदोलन आमचं चालूच राहणार आहे तुम्ही रस्ता कधी जाणार त्यामुळे सांगा तोपर्यंत कधी आठ दिवसात सुरू करतो दहा दिवसात सुरू करतो तुमच्या वरिष्ठांशी बोला मुरुम मुरुम आणि केला तर पुढच्या वर्षी पाऊस पडला आंदोलन करताना आपण बैलगाडीचा वापर केलाय या त्यांचं कारण काय तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असू त्यांच्याकडे पालकमंत्री नितेश यांनी बावीस कोटी पेक्षा जास्त निधी या खड्ड्यांसाठी मंजूर केला होता काय सांगाल या रस्त्या आणि फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्ते आणि आणि खरंतर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं आता सेटा पडणार आहे अर्ध्या लोकांची होणार आहे त्यामुळे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाही असं आम्हाला ते खात्री आहे जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील पालकमंत्री सांगितलं आता यावेळी अमरसेन सावंत मंदार शिरसाट हरी खोबरेकर राजन नाईक नितीन वाळके बाबी जोगी पराग नार्वेकर सुशील चिंदरकर शेखर गावडे विनय गावडे गंगाराम सडवेलकर समीर लबदे विजय पालव नितीन सावंत अमित भोगले संदीप पाडेश्वर अमित राणे बाबू टेंबुलकर वंदेश ढोलम शिवा भोजने दर्शन माडगूत रुपेश वर्दम महेंद्र माडगूत हेमंत मोंडकर तपस्वी मयेकर उमेश मांद्रेकर दीपक देसाई नरेश हुले मंगेश बांदेकर रुपेश वाडयेकर गौरव वेर्लेकर बंड्या सरमळकर विनोद सावंत उमेश प्रभू शंभू नाईक प्रवीण नेरुरकर संतोष कुडाळकर अजित हडकर गोटू नाईक देवीदास नाईक दाजी नाईक सुनील करवडकर मंगेश मंगेश नारिंगेकर दीपक मंगेश नारिंगेकर दीपेश कदम राजू परब मोनिका मापनकर सुजाता परब जागृती भोले दीपिका महापणकर मालती परब दिव्या परब राजश्री मापणकर गौरी परब मिताली कदम स्विता महापणकर हर्षदा मालवणकर ममता परब साक्षी परब प्रज्ञा परब समीक्षा परब साधना चव्हाण अनिता परब कोमल मालवणकर शिवनंदन प्रभू राहुल सावंत उमेश चव्हाण बाबू कांबळी नितीन राऊळ आदींसह शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक व कुडाळ मालवणवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते नंबर वन निर्धार न्यूज कुडाळ जीव हांजी मंदर कोन मंदर करंदा